बातम्यांचा गजर पहा फक्त लोकनजर. आमच्या लोकनजर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकेकाळी प्रत्येक घरात असणारा चिमण्यांचा किलबिलाट आज नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. मात्र अकोल्यातील पक्षीमित्र सेवानिवृत्त तलाठी सुनील कल्ले यांच्या अंगणात दररोज हजारो चिमण्यांचा किलबिलाट, पक्ष्यांची भरलेली शाळा पाहायला मिळते. कल्ले दाम्पत्यांनी चिवताईसाठी तयार केलेल्या चिमणी बागेमुळे अंगणातून नामशेष होत असलेल्या चिमण्या पुन्हा अंगणात परतल्याचे सुखद चित्र या चिमणी बागेत दिसत आहे. पाहूया याबाबतचा सविस्तर वृत्तांत. निसर्गाच्या लहरीपणामुळे चिमण्यांच्या अनेक प्रजाती नामशेष होण्याच्या मार्गावर असताना कल्ले परिवाराने घराच्या अंगणात चिमण्यांसाठी बाग तयार केली असून मागील पंधरा वर्षापासून दररोज हजारो चिमण्या, मुनिया, बुलबुल, सुगरण यासारख्या हजारो पक्ष्यांची दाना पाण्याची सोय केल्याने पक्ष्यांचा किलबिलाट परत आला आहे. बागेत अन्न पाण्याची सोय झाल्याने हजारो चिमण्या बागेत दिवसभर मुक्तपणे संचार करून रात्र झाली की आपापल्या घरट्यात परत जातात. हे नित्यक्रमाचे झाले आहे. शहरात अनेक ठिकाणी पक्ष्यांसाठी जलपात्र लावली जातात, मात्र त्याकडे फारसे लक्ष न दिल्याने जलपात्र झाडाला टांगूनही पक्ष्यांसाठी त्यात पाणीच नसल्याने पक्ष्यांचा भ्रमनिरास होतो. मात्र सुनील कल्ले यांचा परिवार रोज न चुकता पक्ष्यांसाठी अन्न व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करतात. त्यासाठी रोज त्यांना दहा ते पंधरा किलो धान्य लागते. हे कार्य दररोज नित्य नियमाने केले जाते. पक्ष्यांसाठी कुठेही धान्य न टाकता ते नेहमी मातीवर किंवा प्लास्टिकच्या पात्रात टाकावे, कारण घरांच्या छतावर किंवा सिमेंटच्या भिंतीवर टाकलेले धान्य खाताना पक्ष्यांची चोच तुटण्याची भीती अधिक असते. कडक ठिकाणी टाकलेले दाणे खाताना पक्ष्यांची चोच तुटून रक्तस्राव झाल्याने अनेक पक्ष्यांना आपला जीव गमावा लागतो. त्यामुळे पक्ष्यांसाठी धान्य टाकताना ते मातीवर किंवा नरम जागेतच टाकावे असे आवाहन सुनील कल्ले प्रत्येकाला करतात.
आणि मी मागील सोळा सतरा वर्षापासून पक्ष्यांसाठी हे दाना पाण्याची व्यवस्था करतो. माझ्या नोकरीमधलं जे माझं जे अ, पैसे वगैरे मिळतात, पगार मिळते, त्यातले मी काही भाग त्या माझ्या कुटुंब हे मी यांना कुटुंब समजतो आणि कुटुंब समजल्यामुळे मी यांना जसं कुटुंबाला वागवतो तसंच या पक्ष्यांना पण मी वागवतो, पशुपक्ष्यांना. कारण की यांचं देखभाल करणारं कोणी नसते. हे मुके जनावर असतात, यांना सांगता येत नाही यांना भूक लागली, तहान लागली किंवा इजा झाली. तर त्यासाठी मी माझं कुटुंब समजून यांना हे मागील सोळा सतरा वर्षापासून करीत आहो. मला रोजचं पंधरा ते वीस किलो धान्य लागते आणि माझी सकाळी अ, मी एकदम सहा वाजता त्यांना धा- धान्य टाकतो किंवा जर बाहेरगावी गेलो तर रात्री उ- किती उशिरा आलो, रात्री दोन तीन वाजता, सकाळी उशिरा उठ उठावं लागेल म्हणून मी यांना रात्री दोन वाजता असो, तीन वाजता असो धान्याचे भांडे भरून ठेवतो आणि अ, हे करतो. हे यांना म्हणजे आस निर्माण झालेली आहे की यांना इथे या ठिकाणी धान्य मिळते खायला, पाणी मिळते प्यायला आणि निसर्गरम्य वातावरण हे ठेवतात आणि म्हणून ते माझ्या कुटुंबाप्रमाणे आहेत आणि माझं जे एक कुटुंब म्हणूनच मी समजतो. मला खूप आनंद मिळते यामुळे आम्हाला म्हणजे असं कोणतंच म्हणजे कोणत्याच गोष्टीचा आम्हाला त्रास जात नाही. एकदम आनंदित असतो आम्ही, एकदम आनंद मिळते आम्हाला. एक आमच्या कुटुंबाप्रमाणे असल्यामुळे आम्हाला खूप छान यांना वागवणं असं खूप छान वाटते. माझ्या घरी हजारो लाखो पक्ष्याची शाळा भरते, त्यामुळे मला लहानपण आठवते की बा लहानपणी खूप पक्षी, खूप प्राणी आपण पाहत होतो, पण आज ते लुप्त होत चालले दिवसेंदिवस, ते आता पाहायला मिळत नाही. म्हणून मी यांना जास्तीत जास्त पक्षी शहरामध्ये राहिले पाहिजे यासाठी यांची मी सेवा करत असतो. नाही, दाना पाणी टाकायचं असतं तर यांना रोज दाना पाणी टाकायला, कारण की त्यांना त्या ठिकाणची आस निर्माण झालेली असते आणि आपण जे दाना पाणी टाकतो तर हे कडक जागेवर टाकू नये. जसं सिमेंटचं रोड आहे, टेरेस आहे किंवा याच्यावर त्यांच्या चोचीला मार लागते, त्यांची चोच कॅल्शियमची असल्यामुळे चोचीतून रक्त येऊन ते रक्त रक्तस्राव होऊन ते मरू शकतात. आज राहिलं पाण्याचं, पाणी जर तुम्ही ठेवत असाल तर दररोज ठेवायचं आहे, कारण की त्यांना आस निर्माण झाली असते. इतक्या लांबून ते पक्षी पाणी प्यायला येतात आणि त्या ठिकाणी जर पाणी नाही मिळालं तर दुसरीकडे ते जातील कुठं? त्यासाठी रोज लोकांनी पाणी टाकायला पाहिजे. आणि घरटी जे लावतात हे घरटी अशा खुल्या जागेत न लावता अडचणीच्या जागेवर लावायला, जे जेणेकरून ज्या ठिकाणी सरप, विचू, काटा किंवा मांजर वगैरे, बैल ससाना पक्षी किंवा घार वगैरे ज्या ठिकाणी जाणार नाही अशा ठिकाणी त्यांचे घरटी नैसर्गिक असतात, त्याचप्रमाणे घरटी लावा. कदाचित घरटी लावूही नाही, कारण की आपण हे जे करत असतो करताना यांच्या पिढ्यानं पिढ्या आपल्याकडे त्या घरटीमध्ये राहा राहायला येतात, दानापाणी खायला येतात, तर ते यांचं मूळ जे हे आहे सवय आहे ती दिवसेंदिवस विसरून जात आहेत. त्याकरिता एक तर करू नये, केलं तर यांचं नेहमीप्रमाणे दररोज पहिले यांची काळजी घ्या, नंतर पुढे का कामं करायचे आपले. आजच्या काळात पशु पक्षी लुप्त होत चाललेले आहे, त्यांचं संवर्धन करणं हे प्रत्येकाचंच काम आहे. कारण की पुढील पिढीला आपण काय दाखवणार, की पुढील पिढीला सांगता आपल्याला फोटोतच दाखवावं लागेल किंवा याच्यातच दाखवावं लागेल, मोबाईलवर किंवा एखाद्या टी व्हीवर किंवा कशात किंवा अशा चिमण्या होत्या. यासाठी सर्वांनी थोडंफार दाना पाणी दररोज ठेवायला पाहिजे आणि जास्तीत जास्त चिमण्या वाढल्या पाहिजे, पक्षी वाढले पाहिजे, निसर्गरम्य झालं पाहिजे, याची काळजी घ्यायला पाहिजे. हे सर्वांचंच कर्तव्य आहे, केवळ मी एकट्याने करून हे चालणार नाही, तर प्रत्येकानं आपापल्या घरासमोर दररोज पाणी आणि दाना पाण्याची व्यवस्था.